NAVKRANTIमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेती म्हणलं तर शेतीला एक म्हणलं तर tractor लागतो. प्रत्येक शेतकऱ्याची गरज म्हणजे tractor आणि tractor हाच खरा शेतकऱ्याचा मित्र असतो. आणि म्हणूनसाठी मित्रांनो आपल्याकडे जवळजवळ परळी ना, परळी या गावावरून आपले हे शेतकरी दादा आलेले आहेत.
परळी.
तर सर्वप्रथम आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, आपलं सहर्ष स्वागत आपल्या पंढरपूरमध्ये. आणि दादाने आज tractor खरेदी केलेला आहे, तर कसं वाटतंय काय आणि का हा tractor खरेदी केला दादांना विचारूया. दादा, नाव सांगा.
संतोष बुरकुले, परळी वैजनाथ.
गाव? बरं. आता हा tractor शेतीला तुम्हाला छोटा आवडला कशामुळे सर?
हे शेतातले आंतरपिकामध्ये आपल्याला याचं यूज चांगला होतोय ऊसामध्ये वगैरे, म्हणून तर मोठ्या tractor ने एवढं होणार नाही.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. तर त्यांचा एक लहान मुलगा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तर कितवीला आहे बाळा? शाळेला जातो का? शाळेला नाही. काय नाव सांग तुझं नाव, हात बांधून नाव सांगायचं
नाही. नाव सांग.
असं मोठं मोठ्या मोठ्या नाव,
हात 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 हात
हात हात.
तिकडे तिकडे बघायचं कॅमेऱ्यात.
हात खाली का?
हा हा,
नाही नाही, असं तिकडे बघायचं, कॅमेऱ्याकडे बघायचं.
तिकडे इकडे कॅमेऱ्याकडे बघायचं.
हा हा.
हां, हाताची घडी घाल.
हाताची घडी, हाताची घडी. हा,
My
Nishant काय
My name is,
English मध्ये नाव सांगतोय मित्रांनो. हा, नीट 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 इंग्लिश मध्ये.
एकदा सांग, हाताची घडी घालून सांग.
अच्छा, हातात गाडी गेलं सर. हा हा.
Thank you.
My
मित्रांनो, काय नाव सांगतोय
प्रांश, प्रांश संतोष बुरकुले.
प्रास संतोष बुरकुले.
बघा, आजोबा सांगतेत नाव. <laughs> काय?
अरे प्रास
प्रास.
प्रांश,
संतोष बुरकुले.
हा, प्राश, प्राश नाव आहे.
प्रांश.
प्रांश, प्रांश.
प्रास.
हा, एकच नंबर नाव आहे प्रांश. हा, छान, धन्यवाद. तर मित्रांनो बघा, tractor म्हणलं तर आज दादांनी tractor खरेदी केलेला आहे. दादा, पूर्ण नाव सांगा तुमचं.
प्रभाकर आसरोबा बुरकुले.
बर. आणि हा किती दिवस व्हिडिओ बघत होता
मी कमीत कमी एक वर्ष झालं.
काय? <laughs> बर, आज योग आला म्हणायचा.
आज योग आला.
हा, आणि आषाढी वारीला पण आला होता, त्यावेळेस पण भेट झाली.
आषाढीवारीला मी आलतो, त्यावेळेस बघितलं होतं.
मित्रांनो बघा, आषाढी वारीमध्ये आपला एक मार्केट यार्ड आहे आणि त्या मार्केट यार्डामध्ये प्रदर्शन असतं.
चल ये.
त्या प्रदर्शनामध्ये पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारत देशामधून संपूर्ण आपले शेतकरी बांधव असतील, वारकरी, टाळकरी, माळकरी सगळे आपल्या वारीला येत असतात. आणि म्हणूनसाठी तिथं आपला एक स्टॉल होता, त्या स्टॉलवर दादाने भेट दिली होती. त्यावेळेस ठरवलं होतं की आपल्याला हा tractor घ्यायचा आहे आणि मग आज दादाने हा tractor खरेदी केला. दादा, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. हाच घेण्यामाग काय उद्देश? बाकीचे आहेत होते ना?
नाही, ऊसा करता आपल्याला ऊसासाठी जास्त ऊस आपण 2-3 एकर ऊस लावलेला आहे. 5-6 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये थोडं आवडलं आहे शेतीचा.
बरोबर आहे. छोटा आहे आणि शेतीला परवडेबल आहे.
हे डेमो वगैरे बघतो बरेच, त्याच्यामुळे म्हणलं बघावं हे tractor.
हा, Demo वगैरे दादा बघत असतात. आणि महत्वाचं मित्रांनो बघा, यांच्या भागात सुद्धा आपण tractor दिलेला आहे. तर त्यांचे या ठिकाणी सहकारी
मेवणे.
मेवणे आहेत. पाहुणेच म्हणलं तर चालेल.
नाही, पाहुणे.
आज पाहुण्याचं सुद्धा योगायोग आलाय पंढरपूरला, मला वाटतं दर्शन घेऊनच आलेलं दिसतंय तुम्ही.
हां, मेवणे. दर्शन घेऊन.
हो.
तर नाव सांगा दादा.
नारायण केशव गायकवाड.
कसा वाटतो tractor?
tractor मस्त आहे.
आहे ना, शेतीला वगैरे चाल, छोटा tractor आहे.
छोटा tractor आहे म्हणून आवडा.
आता बघा मित्रांनो, आल्या आल्या दादांना मी मोठा पण tractor दाखवला. त्या पलीकडे 25 HP आपल्याकडे आहे, त्या शेजारी 21 HP आहे. असं काही नाही की आपल्याकडे मोठी tractor नाही, सगळे tractor आपल्याकडे आहेत. परंतु शेतकरी बांधवांना आपण एक चॉईस दिलेला आहे की आंतरमशागतीमध्ये चालणारा tractor म्हणलं तर हाच tractor, आणि म्हणून साठी दादाने हा tractor खरेदी केला. तर त्या भागामध्ये जर कोणाला डेमो पाहिजे असेल तर देऊ शकता का तुम्ही?
हो, देऊ शकतो ना, डेमो देऊ शकतो ना तिथे.
हो हो.
तर बघा परळी भागामध्ये काय कोणाला शेतकरी बांधवाला,
हां, आणि कसं आहे, आता हे tractor नेला आपण तर लोक बघणारच आहेत.
हा, तर त्या भागामध्ये डेमो सुद्धा या दादांनी ठरवलं की देऊ शकतो. आणि NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी tractor खरेदी करण्यापाठीमागं दादांना आपण गिफ्ट वस्तू पण या ठिकाणी दिलेली आहे. गाडी नको म्हणून त्यांनी पेरणी यंत्र खरेदी केलेलं आहे आणि एक्स्ट्रा एक नांगर सुद्धा घेतलेला आहे.
पेरणी यंत्र, हे स्ट्राईक नांगर.
तर एवढी सगळी पोस्ट डिलिव्हरी या ठिकाणी आपण लवकरच देणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा tractor पहिलाच tractor तिथं चालला असं नाही, तर आज मी तुम्हाला दाखवतो. तर युवराज या इकडे दोन मिनिट. तर इथं उभा राहा. तर बघा, ही युवराज आहेत.
नमस्कार.
तर या ठिकाणी तुम्ही ही कितवा tractor आता आपल्या तिकडल्या भागात चाललाय?
ही आता आपण तिकडच्या भागात 8-10 tractor दिलेत, त्यामध्ये बीडला दिलेला आहे, त्याच्यानंतर उदगीरला पण दिलेला आहे तिथं आपण, आणि असं बरेचशी गाव आहेत.
हा,
त्याच्यानंतर तुम्हाला तिथं अहमदपूर म्हणून पण जवळ आहे, अहमदपूर, अहमदपूर हो, तिथं वडखेडला पण एक दिलेला आहे, अहमदपूरला पण एक दिलेला आहे आपण tractor.
हां. नाही, पण ते तिथं उकळी म्हणून वडखेलला पण दिलेलं आहे. तिथला डेमो बघू.
असे तिथं एक 8 युनिट दिलेले आहेत, 8-9 युनिट दिलेले आहेत त्या साईडला पण आपण ह्यांच्या गावाच्या आसपास एक 5-10 किलोमीटरच्या ते एरियामध्ये आपण दिले गेले तिथले.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं आपण सुरुवातीला दादांना सांगितले की त्या भागामध्ये आपण नवीन नाही, tractor अजून दिलेले आहेत. सर्व्हिसच्या बाबतीत NAVKRANTI AGRO एजन्सीकडे काय मिस्त्री आहेत, त्यानंतर लोकल सर्व्हिस पण आपण त्यांना HMT माध्यमातून आपण अवेलेबल करून देत असतो. आणि म्हणून साठी आज विश्वास एवढा ठेवून आपल्यावर हा tractor इतक्या लांब येऊन खरेदी केलेला आहे. तर पुन्हा एकदा तुम्ही इथं आला आणि tractor खरेदी केला त्याबद्दल पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि तुम्हाला मित्रांनो सांगायचं म्हणलं तर त्यांचा जो छोटा लहान नातू आहे तर तो इंग्लिशमध्ये नाव सांगतोय. तर आधुनिक युगामध्ये शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि आज जर बघितलं तर आधुनिक काळामध्ये शिक्षण हे काळाची गरज आहे. म्हणून मित्रांनो शेतीला सुद्धा सुशिक्षित सुद्धा माणसाची गरज आहे आणि धोबडी पद्धतीची शेती आता राहिलेली नाही. तर अशा पद्धतीनं आज या ठिकाणी दादा आले, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि निश्चितपणानं परळीला आपण त्यांच्या घरी जाऊन एकदा व्हिडिओ नक्की बनवूया आपण. धन्यवाद.